नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ओल्या नारळाची बर्फी बनवणार आहे आणि ही बर्फी जी बनवणार आहे आपण ही साखरेचा वापर न करता गुळाचा वापर करून ही बर्फी जी आहे ती बनवणार आहे आणि आपण ही ओल्या नारळापासून तयार केलेली आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशी ही आपण बर्फी बनवणार आहे जी लहानापासून मोठ्यापर्यंत आवडते अशा प्रकारची ही बर्फी जी आहे ही आपण आज बनवणार आहे. आणि आता आपण आपल्या रेसिपीला सुद्धा सुरुवात करणार आहे. यासाठी 2 नारळ जे आहे त्याची मी साल काढून घेतली आहे, त्याच्या खोबऱ्याची मी साल काढून घेतलेली आहेत आणि अशी आपण बारीक चिरून मिक्सरच्या भांड्यामध्ये दळण्यासाठी आपण अशी बारीक चिरायची आहे, जेणेकरून ती मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा बारीक होईल. आपण ही अशी दोनदा करून मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायची आहेत आणि छान अशी बारीक होते आणि लगेचच होतात ते. ओले नारळ असल्यामुळं मिक्सरमध्ये ते लगेचच बारीक होतं आणि असे आपण हे काढून घेणार आहेत. असे आपण बारीक दळून घ्यायचे आहेत आणि आता हे दुसऱ्यांनी सुद्धा मी असे दळून घेणार आहेत. दोनदा आपण करून ही मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेतलेली आहेत. आणि आपण याची साल काढल्यामुळे आपण जी बर्फी करतो तिचा कलर जो आहे तो असा छान असा पांढरा शुभ्र असा कलर येतो, त्यामुळे आपण ही साल काढूनच दळून घ्यायची आहेत. आणि आपण ही बर्फी जी बनवणार आहेत हिचा कलर काय आपला पांढरा शुभ्र येणार नाही, जो गुळाचा कलर असेल त्याच प्रकारे तसाच आपला बर्फीचा जो रंग आहे तो येणार आहे. असे दळून झाले आहेत आता आपली. आता आपण हे खोबरे जे आहेत ते दळून घेतलेले आहे, ते आता आपण ह्या कपाच्या मेजरमेंट कपाच्या साहाय्याने मोजून घेणार आहेत आणि ते जितके भरेल तेच पद्धतीने आपण यामध्ये गूळसुद्धा वापरणार आहे. आणि तुमच्याकडे जर हा कप नसेल तर तुम्ही वाटीच्या माप घेऊन त्या बनवू शकता, मोजू शकता. 1.5 कप आपला असा खोबऱ्याचा किस जो आहे तो असा झालेला आहे. आणि आता आपण यासाठी गुळाचं सुद्धा माप घेऊनच आपण हे गुळ वापरणार आहे. यासाठी म्हणजे आपण गुळ जो आहे तो असा मोजूनच घेणार आहे आणि तो वापरणार आहे.
आता एकीकडे आपण पातेले ठेवून त्यामध्ये मी गूळ जो आहे तो असा आपण थोडासाच गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे गूळ पगळून घ्यायचा आहे.
आणि गूळ गरम करण्यासाठी आपण एक पातेले ठेवले आणि यासाठी आपण एक कपच गुळाचा वापर केलेला आहे. आणि आपण हा गूळ वितळून घेणार आहे, म्हणजे पगळून घेणार आहे गूळ पूर्ण पाण्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हा गूळ जो आहे तो असा पगळून घ्यायचा आहे.
आपण पूर्ण गूळ वितळेपर्यंत गरम होऊन देणार आहे, जास्त गरम होऊन देणार नाही. आणि त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घातलेलं आहे.
म्हणजे जास्त गरम करायला ठेवला आहे पण तो जास्त गरम होऊन द्यायचा नाही आहे, नाहीतर बर्फी जी आहे ती कडक होते. म्हणून आपण फक्त गूळ वितळेपर्यंतच हे गरम करून घेणार आहे. संपूर्ण गूळ जो आहे तो असा वितळून घेणार आहे, विरघळून घेणार आहे. जे आपले गुळाची खडी आहेत ती सर्व आपण यामध्ये विरघळून घेणार आहेत.
छान असे आपण हे विरघळून घ्यायचे आहेत. आपण जास्त उकळून द्यायचं नाही आहे ते पाणी. आपला गूळ वितळला की लगेचच आपण हा गॅस जो आहे तो बंद करून घेणार आहेत. बघू शकता आपला गूळ जो आहे तो वितळलेला आहे आणि आपलं पाणीसुद्धा थोडंसं गरम व्हायला लागलं आहे, ते लगेचच आपण ते साईडला काढून घेणार आहेत आणि थोडंसं थंड होऊन देणार आहेत. तोपर्यंत आपण इकडे खोबऱ्याचा जो आपण किस बनवलेला आहे तो गरम करून घेणार आहेत. थोडासा असा छान असा परतून घ्यायचा आहे आपण. यामध्ये 2 ते 3 चमचे आपण साजूक तूप घातलं आहे आणि आपण जो किस केलेला आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि कढई चांगली गरम झालेली आहे आणि तूपसुद्धा गरम झालेलं आहे. आपण आता हे परतून घ्यायचं आहे. छान असं आपण हे परतून घ्यायचं आहे. 5-1 मिनटं छान असा थोडासा कलर येईपर्यंत असा छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यात काही थोडं मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल. असं आपलं हे खोबऱ्याचा जो किस आहे तो परतून झालेला आहे आणि यामध्ये मी मिल्क पावडर घातलेली आहे. मिल्क पावडर घातलेली ती 2 ते 3 चमचे मिल्क पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे जर मिल्क पावडर उपलब्ध नसेल तर तुम्ही यामध्ये खवासुद्धा टाकू शकता आणि खवासुद्धा उपलब्ध नसेल तर तुम्ही यामध्ये थोडासा दुधाचासुद्धा वापर करू शकता किंवा कंडेन्स मिल्कसुद्धा वापरू शकता. पण यामध्ये मी मिल्क पावडरचा वापर केलेला आहे आणि मिल्क पावडर टाकल्यानंतर याला चव जी आहे ती खूपच अशी छान लागते, म्हणून आपण यामध्ये मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. छान अशी आपण ही परतून घ्यायची आहेत. मिल्क पावडरसुद्धा यामध्ये मिक्स होऊन द्यायची आहेत. आता आपली ही मिल्क पावडरसुद्धा परतून झालेली आहे त्यामध्ये आणि आता आपला गुळाचं पाणी जे आहे ते सुद्धा छान असं थंडसुद्धा झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे पाणी जे आहे ते असं गाळून घ्यायचे. काही कचरा जर असेल तर तो निघून जाईल, यासाठी असं गाळून घ्यायचं आहे. आता आपण हे असं मिक्स करून घ्यायचे आणि हे पटापट असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण 5 ते 7 मिनटं छान असं परतून घ्यायचे आहेत. पूर्ण जो आपण खोबऱ्याचा किस केलेला आहे त्यामध्ये हे गुळाचं पाणी जे आहे ते असं मिक्स झालं पाहिजे. अशा प्रकारे आपण हे परतून घ्यायचे आहेत.
आणि खूपच छान अशी ही बर्फी लागते. साखरेच्या बर्फीपेक्षा सुद्धा गुळाची बर्फी ही खूप छान लागते आणि गूळ जो आहे तो आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगला असतो, त्यामुळे आपण गुळाचा जर वापर केला तर खूपच छान. आणि साखरेची सुद्धा नारळाची बर्फीची रेसिपी मी बनवलेली आहे, त्याचा सुद्धा व्हिडिओ मी बनवलेला आहे. आणि आता आपण अशा प्रकारे ही परतून घ्यायची आहे. ही परतून घ्यायला थोडीशी मेहनत जास्त लागते. छान असं आपण हे मिक्स करून घ्यायचे आहे आणि यातलं सर्व मॉइश्चर निघून गेल्यानंतर आपण यामध्ये वेलची पावडर जी आहे ती टाकून घेतली आहे. तुम्ही जायफळ पूडसुद्धा यामध्ये टाकू शकता, पण मी फक्त यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे. बघू शकता अजून आपली ही बर्फी जी आहे ती थोडंसं ओलसरपणा ह्याच्यामध्ये आहे. आपण ही थोडीशी अशी सुकी होईपर्यंत छान अशी परतून घ्यायची आहेत. असा हातामध्ये मी असा एक गोळा घेऊन बघितला आहे की आपली बर्फी जी आहे ती सेट झाली आहे की नाही हे बघितलं आहे. आणि अशा प्रकारे आपली ही बर्फी जी आहे तिचे खोबऱ्याचं जी बर्फी आपली ही सर्व तयार झाली आहे आणि बघू शकता आपल्या हाताला सुद्धा चिटकत नाही आहे. अशा प्रकारे ही बर्फी जी आहे ती सेट झालेली आहे. आणि आता आपण एका भांड्यामध्ये ही काढून घेणार आहे. हिच्या वड्या पाडण्यासाठी आपण ही एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि भांड्याला आपण ते तूप लावलेलं आहे. थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे जेणेकरून ती चिकटणार नाही. अशा प्रकारे आपण ही तूप लावून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये टाकून शकता. अशा प्रकारे मी यावर साजूक तूप लावलं आहे आणि आता आपली जी बर्फी आहे ती यावर टाकून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपलं हे बर्फीचं जे खोबऱ्याचा किस वगैरे जो आहे तो असाच तयार झाला पाहिजे. आणि हे रूम टेम्परेचरवर थंड झालं की लगेचच याच्या वड्यासुद्धा पडतात. याला फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज पडत नाही. आपण परततानाच खूप असं थोडंसं घट्टसर हातामध्ये गोळा येईल अशा प्रकारे आपण जर परतलं तर त्याला फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज पडत नाही. थोडंसं थंड झालं की लगेचच त्याच्या वड्या पडतात. अशा प्रकारे आपण हे वड्या तयार करण्यासाठी आपण असं छान असं आपण हे पसरून घेतले. बघू शकता अशा प्रकारे आपण हे छान असं करून घेतले आणि थोडीशी जाडसरच आपण ही वडी करणार आहे. त्यासाठी थोडासा खोबऱ्याच्या किसचा जो थर आहे आपला हा थोडा मी असं जाडच ठेवला आहे. आपण ही बर्फी जी बनवली आहे ही थोडी अशी जाडसरच आपण ही बनवली आहे. बघू शकता अशा प्रकारे मी हाताने सुद्धा थोडीशी अशी छान अशी थापून घेतली आहे.
आणि आता आपण यावर ड्रायफ्रूट टाकणार आहे. आपण बदाम आणि काजूचे काप जे आहेत ते टाकून घेणार आहे आणि पिस्ता सुद्धा आपण यावर थोडासा टाकून घेणार आहेत. आणि तुम्ही बघू शकता की आपली ही नारळाची बर्फी जी आहे गुळ घालून केलेली आपण किती छान अशी दिसते आहे. अशा प्रकारे कापून आपण ही नारळाची वडी जी आहे ती तयार केलेली आहे. याला तुम्ही पाहिजे तसा शेप देऊ शकता. खूप छान अशी मऊ आणि छान मऊ आणि लुसलुशीत अशी ही आपली नारळाची बर्फी जी आहे ती तयार झालेली आहे. हिची रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा. खूपच छान अशी ही आपली ओल्या नारळाची बर्फी जी आहे ती तयार झाली आहे आणि खूप चविष्ट आणि स्वादिष्ट अशी ही वडी लागते. तुम्ही जर अशा प्रकारे जर ही नारळाची बर्फी जर तयार केली तर ती जास्त काळ टिकते. आणि तुम्हाला जर ही नारळाची बर्फी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.